नरेंद्रभाई मोदीजी गेल्या अठ्ठावीस टक्के एस देशातली जीएसटीचे स्लॅब आशिल्ले जे अठ्ठावीस आशिल्ले अठरा आशिल्ले बारा आशिल्ले पाच आशिल्ले असे जे स्लॅब आशिल्ले ते जी एस टीचे स्लॅब हे आज दोनच दोन कॅन्सल केलेले असा आणि तातून सामान्य मनीस गरीब असा शेतकरी असा डे टू डे जे लागता लागतं खाऊक लागतात जेव्हा लागतात औषधं असतली भरग्यांचे शाळेचे सामान असं ते हजेचे भरपूर जीएसटी कमी केलेली असा फक्त जे अकरा आश पार हाडिल्ले असा काही झेव केले असायक आणि म्हणून ह्या ह्या सगळ्या नवरात्राच्या दिसांच्या हे सगळे जीएसटीचे रेट कमी करून सगळ्या देशाक राहत दिली असा मदत केली असा हा त्या सगळ्या घो वर्ष देवभर करू शकतो आणि म्हणूनच व बावीस ते एकोणतीस हो एक जी एस टी उत्सव म्हणजे लोकांपर्यंत वचून जे व्यापारी असा त्यांना मिळून तांचे स्वागत करून त्यांना बेगिना बेगीने इम्प्लिमेंटेशन योग्य रद्द करून लोकांनी मदत करत जी एस टी जी एस टी कराचे रेट तुम्ही पहिली घेतले असंकडे ते कंप्रेन्सिएट जातले आणि आताच्या दरीन लोकांना हे जी एस टी कमी लावून तांना मदत करा असे एक सांगपा लोकांना देशातल्या राज्याबरोबर गोय सुद्धा आज पुढे सगळे आमचे मंत्री यांकडं सगळे दिले कार्यकर्ते ते दुकानदारांकडे वचून त्यांचे अभिनंदन करून त्यांनी इंप्लिमेंटेशन आणि व एकोणतीस तारीखपर्यंत कार्यक्रम करतो आणि आमचे कार्यकर्ते आमदार मंत्री हे सगळे गोयभर सगळ्या आधार करून घेऊन सांगतले आणि लोकांचे धन्यवाद